तो असेच हां.
आज जलधारा ॲग्रोवन या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण अर्धापूर येथे अ, येऊन विहिरीला आडवे बोर अ, पाडण्यासंदर्भात अ, आपण या शेतकऱ्यांना आडवे बोर मारण्यासंदर्भात खुणा करून देऊन आडवे बोर मारण्याचे पॉईंट देण्यात आलेले आहेत. तरी ते कसे वाटले हे सविस्तर अ, त्यांनी सांगावं. आणि अ, आपण यापूर्वी जे मागच्या गावी पॉईंट पाहिले बोरचे ते पण कसे वाटले हे सविस्तर विश्लेषण करावं. कारण हे इतके मोठे शेतकरी आहेत की यांच्याकडं हळद, केळी मोठ्या प्रमाणावर अ, उत्पादन घेतात आणि पाण्याची खूप आवश्यकता लाभ लागत असल्यामुळं यांना आपण पॉईंट देण्यात आलेला आहे. तर अ, तुम्ही सर अ, कसं वाटलं आणि तुम्हाला पाणी किती लागतं, किती क्षेत्र आहे आणि अ, आपण दिलेला पॉईंट कसा वाटला हे सविस्तर अ, सांगावं.
हो. नमस्कार.
आपलं अगोदर नाव सांगा
हां, मी मी व्यंकटेश बसवंतराव बुटले, राहणार लोणी बुजुर्ग, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
पूर्ण.
आता सर आले तर आमची वीस एकर वलिती जमीन आहे. सरनी आम्हाला आता वि अं, विहिरीला आडवे बोरचे पॉईंट दिले चार पाच आणि एक अं, आमच्या भाऊजीच्या आता बारसगावला एक अं, बोरचा पॉईंट दिला. त्याच्या अगोदरच्या शेत म्हणजे शेतकऱ्याचा अनुभव चांगला असल्यामुळं आम्ही सरला बोलून घेतलं. सर आले, पॉईंट दिला, व्यवस्थित समजून सांगितलं किती फुटावर पॉईंट घ्यायचे, किती कसे घ्यायचे, आडवे बोर कसे घ्यायचे, हां, हे सगळं व्यवस्थित सांगितलं व समजून सांगितलं.
आडवे बोर कसे घ्यायचे, किती लांबीत घ्यायचे.
आता एक दोन तीन दिवसात आडवे बोर मारायचेत आम्हाला.
हां, तर ते बोर मारते वेळेस सुद्धा आम्हाला थोडंसं ते जसे सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला व्हिडिओ पाठवा, म्हणजे आम्ही इतर शेतकऱ्यांना पाठवू.
हो, ठीक आहे.
म्हणजे तुमच्यासारखी शेती अ, आमच्यासारखे दुसरे शेतकरी जर केले तर ते सुखी आणि समृद्ध होतील या उद्देशानं आपण जे काम करतो ते आम्ही पाहूनच दंग झालो.
हो ना.
आज आम्ही एवढं काम केलंय पण अ, ऊसाला पाणी देणे, ह्याला देणे त्याच्यातच होतो. पण आज तुमची केळीची बाग, जी केळीच्या बागमध्ये जे थंड आणि इ- इतकं सुंदर तुम्ही जे पीक व- निर्माण केलंय ना, त्याच्यामुळं आम्हाला एवढं छान वाटलं की आज आपण काहीतरी अं, आपल्या हातून चांगलं काम होतंय आणि चांगलं करू लागलो, ह्याच्यात आम्ही समाधान झालो.
हो ना. धन्यवाद.
धन्यवाद.